सिद्धांत शिक्षण संस्था आणि Creative Science Academy Baramati यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही सहर्ष आयोजित करत आहोत गुणवंत सन्मान, अर्थात इयत्ता 10वीच्या गुणवंतांचा भव्य सत्कार समारंभ.
या अंतर्गत इयत्ता 10वीमध्ये 95 ते 96.99% मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांना अकॅडमीतर्फे 50,000 रुपये स्कॉलरशिप अर्थात 25 टक्क्यांपर्यंतची फी सवलत मिळणार आहे.
इयत्ता 10वीमध्ये 97% ते 98.99% मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांना 90,000 रुपये स्कॉलरशिप अर्थात 45 टक्क्यांपर्यंतची फी सवलत मिळणार आहे.
आणि इयत्ता 10वीमध्ये 99 ते 100% मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांना 1,80,000 रुपये स्कॉलरशिप अर्थात 90 टक्क्यांपर्यंतची फी सवलत मिळणार आहे आणि 7,000 रुपये रोख बक्षीसही मिळणार आहे.
यासाठीचे काही नियम मात्र लक्षात घ्या. कार्यक्रमाची वेळ आणि तारीख ही इयत्ता 10वीच्या निकालानंतर आपल्याला कळवली जाईल.
80% ते 94.99 टक्क्यांपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मात्र स्कॉलरशिप मिळवण्यासाठी लेखी परीक्षा द्यावी लागेल.
कार्यक्रमाला येताना विद्यार्थ्यांनी पालकांसोबत येणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर इयत्ता 10वीची मार्च 2024ची ऑनलाईन मार्कशीट आणि विद्यार्थ्यांचा फोटो घेऊन येणं आवश्यक आहे.
स्कॉलरशिपची रक्कम रोख नसून फीमधून सवलत आहे.
या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी 3 जून 2024 पर्यंत नावनोंदणी करणं गरजेचं आहे. नावनोंदणी नसेल तर बक्षिसासाठी विचार केला जाणार नाही, याची कृपया विद्यार्थी आणि पालकांनी नोंद घ्यावी.
नावनोंदणी आणि अधिक माहितीसाठी संपर्क राऊत सर 9623468433
काळे सर 9850664536.
आणि घाडगे सर 9881419822.
लक्षात ठेवा, कार्यक्रमासाठी पूर्वनोंदणी अर्थात रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आमच्या www.csabaramati.com या वेबसाईटला नक्की भेट द्या.
Creative science academy.
एक विश्वासाचं ठिकाण.